जय हिंद, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी.
त्याच्या लाभार्थींची संख्या प्रथम टप्प्यामध्ये 1 कोटी 7 लाख डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये त्यांच्या बँकेच्या अकाउंटला 1225 कोटी 79 लाख रुपये त्या ठिकाणी वितरित केले. काळजी करू नका, काही या लाभापासून वंचित राहणार नाही, ही देखील खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी तीन आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत, कारण की लाडक्या बहिणींच्या याद्या जाहीर झाल्या. आता याद्या जाहीर झालेल्या आहेत लाडक्या बहिणींच्या. ते तीन याद्या कशा प्रकारे आहेत हे आपण बघू, कारण की अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे तीन याद्या आहेत. 6 लाख बहिणींसाठी पहिली यादी आणि 12 लाख बहिणींसाठी दुसरी यादी, तर 71,000 बहिणींसाठी तिसरी यादी. या प्रकारे तीन याद्या तयार झालेल्या आहेत आणि या तिन्ही याद्यामध्ये काय आहे ते आपण बघूया याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नवीन असाल चॅनलवर तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे, सर्व बहिणींसाठी खुशखबर दिलेली आहे. त्यांनी आनंदाची बातमी दिलेली आहे की घाबरण्याचं कोणतंच कारण नाही आहे, कारण की प्रत्येक बहिणीला हप्ता मिळणार आहे आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही महिन्याचे हप्ते याच महिन्यामध्ये मिळणार आहे, फेब्रुवारी महिन्यामध्ये. आणि अफवांवर विश्वाससुद्धा करू नये, कारण की प्रत्येक बहिणीला एक साडी, एक राशन आणि एक साडी म्हणजे प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये मेसेज येणार आहे. प्रत्येक बहिणीची पडताळणीसुद्धा सुरू आहे, झालेली पण आहे. काही जिल्ह्यामध्ये बहिणीला मेसेजसुद्धा आलेला आहे. कोणाला 2100 रुपये तर कोणाला 1500 रुपये. या पडताळणीमध्ये जे बहिणी, कारण की प्रत्येक बहिणीला पात्रतेनुसारच टप्पे मिळणार आहेत आणि हप्ते मिळणार आहेत. कारण की प्रत्येक बहिणीच्या घरी कोणाच्या घरी शेती आहे तर कोणाचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे. त्याप्रमाणे पूर्ण पडताळणी केल्यानुसारच सर्व बहिणीला टप्पे मिळणार आहेत. पण असं कोणी राहणार नाही की ज्यांना काही मिळणार नाही म्हणून. त्यासाठी लाडक्या बहिणींच्या तीन याद्या तयार झालेल्या आहेत, जाहीर झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे तीन याद्या तयार झालेल्या आहेत लाडक्या बहिणींच्या आणि सर्व बहिणींच्या उत्साह खूप सुरू आहे, कारण की खूप आनंदाची बात आहे. खूप म्हणजे आनंद होत आहे बहिणींना की कोणीच अपात्र ठरलेलं नाही आहे. अजितदादा यांनी निर्णय घेतलेला आहे बहिणींसाठी. आता हाच निर्णय योग्य राहणार आहे आणि 5 वर्षासाठी रेग्युलर बहिणीला टप्पे दर महिन्याला मिळतील. प्रत्येक टप्पा बहिणीला त्यांच्या खात्यामध्ये मेसेज येणार आणि मिळणार. फेब्रुवारीचा हप्ता डायरेक्ट बँकेच्या खात्यात येणार आहे लाडक्या बहिणीच्या. त्यांना मेसेज येणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतील. तर अशा प्रकारे तीन याद्या आहेत आणि त्या याद्यामध्ये आपण किती महिला आहेत ते बघूया. तर पहिल्या यादीमध्ये 1 कोटी 60 लाख महिला आहेत, म्हणजे 1 कोटी 60 लाख बहिणींसाठी पहिली यादी आहे. तर अशा प्रकारे मंजूर झालेल्या बहिणीचा आकडा तुम्ही बघू शकता, इथं लिहिलेलाच आहे. तर हे झालेले आहेत मंजूर बहिणी, म्हणजे यांची यादी तयार झालेली आहे मंजूर झालेल्या बहिणींची. तर अशा प्रकारे सरकारी योजनांची नवीन माहिती घेऊन आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा येऊ. तोपर्यंत लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. नवीन नवीन योजनांची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर जे पण योजना येतील ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू.